सतरा ऑगस्ट म्हणजेच रविवारी मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंचचं उद्घाटन कोल्हापुरात पार पडलं प्रत्यक्षात सोमवारपासून कामकाजाला सुरुवात झाल्यानंतर पहिल्याच दिवशी गोकुळ दूध संघात चाललेल्या गैरकारभाराबाबत याचिका दाखल करण्यात आली गोकुळचे संचालक मंडळ बरखास्त करून नुकसानीच्या वसुलीबाबत ही याचिका दाखल करण्यात आली आहे कोल्हापूर सर्किट बेंचने ही याचिका स्वीकारली आहे त्यानंतर तीन महिन्यांच्या आत दुरुस्ती करून त्यावर तात्काळ फौजदारी गुन्हा दाखल करून आर्थिक नुकसानीची वसुली करणं क्रम प्राप्त होत तसंच कायद्यातील तरतुदीनुसार संपूर्ण संचालक मंडळ बरखास्त होणं अपेक्षित होतं गोकुळ दूध संघात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप वडक शिवाले येथील महादेव सहकारी दूध व्यावसायिक संस्थेचे संचालक याचिकाकर्ते प्रकाश बेलवाडे यांनी केलाय गोकुळच्या लेखा परीक्षणात अनेक त्रुटी आढळून आल्या असतानाही संचालकांनी जाणीवपूर्वक त्याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप या याचिकेतून करण्यात आलाय बेलवडे यांनी लेखा परीक्षणातील त्रुटींबाबत सांगितलं की सात लाख सहा हजार दोनशे रुपये खाजगी व्यक्तींना डोनेशन दिलंय याबाबत स्पष्टोक्ती नाही कॅन दुरुस्तीची निविदा न काढता वाढीव दराने पुन्हा त्याच ठेकेदाराला काम दिलं पशुखाद्याच्या कागल आणि गडमूडशिंगी येथील कारखान्यात कपडे धुण्याची निविदा न काढता काम दिलंय मुंबई येथील दूध विक्रेत्यांच्या कॅबिन सजावटीसाठी प्रत्येकी बत्तीस हजार रुपये दिले दूध संघाच्या कर्मचारी पतसंस्थेला पाच कोटींचं खेळते भांडवल दिलं आहे याबाबत पुढील सुनावणी सव्वीस ऑगस्टला होणार आहे सर्किट बेंच सुरू झालेल्या पहिल्याच दिवशी एकशे वीस केसेस बोर्डवर आल्या संचालक बेलवाडे यांनी सांगितलं की संस्थेचे ते संचालक असून अध्यक्ष महादेव शिवणे यांच्या सहसंचालकांनी ठराव करून याचिका दाखल करण्याचा ठराव केलाय त्यानुसार आज ही याचिका दाखल केली महत्वाचा मुद्दा असल्यामुळे डिव्हिजनल बेंचमध्ये ही याचिका दाखल झाली असून लवकरच याचा क्रमांक मिळेल मात्र सव्वीस ऑगस्टला पुढील सुनावणी ठेवण्यात आली आहे त्यामुळे या सुनावणीकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय तुम्हाला काय वाटतं गोकुळचं संचालक मंडळ बरखास्त होणार आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि सरकारनं आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका